प्रारब्धात असावं लागतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. हा चला, मग संत काय करतात? सहज बोलतात, सहज. पण ऐका ना, सहज बोलतात पण हिताच बोलतात. संत सहज बोलतात, हितच करतात. तुम्ही आम्ही सहजच बोलतो, एखाद्याची सोयरीक मोडतो. काय भारी माणसं, सहज. संतात आणि आपल्यातला हा फरक आहे. म्हणून संत सहज बोलतात, सहज बोलणे हितोपदेश, नुसतं बोलत नाहीत. मग करोनी सायास शिकविती, करून सायास शिकवित. म्हणून काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवितो हपाई जीव थोडा. आणि शेवटी महाराज म्हणतात, माईची आणि लेकराची उपमा दिलीच नाही, गाईची आणि वासराची दिली. तुका म्हणे वत्स धेनू वेचे चित्ती किंवा धेनू एक चित्ती. जशी गाय वासराला सांभाळते ना, तैसे मज येती सांभाळीत, तसं आम्हाला सांभाळण्याचं काम संत करतात. म्हणून काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. सेवेसाठी निवडलेल्या चारही चरणाचा सरळ सोपा स्पष्ट भावार्थ तुमच्या समोर ठेवला. आता माझ्या पद्धतीनं बोलायला मी मोकळा आहे. विठाला. हो, आता ऐका, वडचुना नगरी आपली, बरोबर आहे? ऐका बरं, काय करतात लोक, सहज बोलतात बघा, बोलता बोलता महाराज पिढी बिघडली हो. कोणी म्हणतं बरं का, जे सुधारलेलं नाही तीच म्हणतं बिघडलेली पिढी. मला राग येतो कधी कधी. पिढी बिघडली नाही, तरुण मंडळ खास करून पिढी बिघडली नाही, तुम्ही आम्ही बिघडवली, याला जबाबदार आपण आहेत, बरोबर आहे? बघा आता दहा वर्ष झालं आपल्या सप्ताहाला, एक सात आठ झाले असतील, मला काही पूर्ण माहित नाही, पण बरेच वर्षापासून चालू आहे. आज सप्ताहाचा चौथा दिवस आहे. मला सांगा, ही लहान ए पोरं मांडी घालून बसा, बैठे बैठे सावधान. एवढूशीच लेकरं कीर्तनाला आले, एवढेच आहेत का गावात? कोण म्हणलं उत आलाय, <laughs> उती आला ती सोयाबीन आहे का काय, काही म्हणते राहो, असं नाही, पण भरपूर मान्य केलं आपण, गावात भरपूर लेकरं आहेत, पण एवढेच कीर्तनाला आले. मला सांगा, एवढ्या दिवसाची आपली परंपरा आहे, याही वर्षातल्या सप्ताहाचा आजचा चौथा दिवस आहे. सांगा बरं, कोणत्या माईना आणि कोणत्या बापानं आपल्या पोराच्या मनगटाला धरलं आणि कीर्तनात आणून बसवलं? हात वर करा. त्या मावशीन केला बघा एका, कोण नाही केला इकडे बघा.
आहे का एक तरी? नाही, मान्य करावं लागेल का नाही तुम्हाला? अरे जर आपण ऐका ना, जर आपण आपल्याच मुलाला जर या धर्मसंस्काराच्या धर्मकार्यामध्ये आपण जर आणू शकत नसू तर त्यांच्याकडून संस्काराची अपेक्षा कोणत्या बेसवर करतो याचं आत्मचिंतन नको का व्हायला? मला तर बरं वाटलं की महिला मंडळ या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित आहेत महाराज. तसं तर टीव्हीवरल्या मालिका सोडून हे कीर्तनाला आल्या. माझा पुढचा प्रश्न आहे, आल्याच कशा? आमच्याकडे तुमच्याकडे भाकरी ठेवते त्याला टोपलं म्हणते का दुर्डी? दुर्डी, हा ती दुर्डी घेऊनच बाया टीव्ही पशी बसायल्यात. आड उठाय झाल्याशिवाय बाई पाणी पिईना. परिणाम काय झाला ऐका ऐका, मी विनोद म्हणून सांगत नाही, येणाऱ्या काळाची तुम्हाला मी चाहूल सांगतोय. परिणाम काय होणार आहे? तुम्हाला जर आता हसू येत असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही विचार करत नसाल तर हे तुमचं नशीब आहे. काय परिणाम झाला? तुम्ही टीव्ही मध्ये एवढे व्यस्त झालात. अरे ऐका ना, ही तुमची लहान लहान लेकरं आहे. आज मोबाईल मध्ये पाहिल्याशिवाय त्यांच्या तोंडात घास जात नाही. सध्याची रियालिटी आहे, वस्तुस्थिती आहे. मोबाईल बंद करा, तुमचं पोरग जेवण बंद करेल, एवढं त्याच्या आहारी गेलंय महाराज. मान्य करावं. जाऊ द्या पोराचं द्या सोडून, मोठ्या पो असं एवढ्या काट्याला काय म्हणते तुमच्याकडं? आमच्याकडे त्याला ठोळ्या म्हणतात बघा, एवढ्याला ठोळ्याच म्हणते का? ठोळ्या ठोळ्या. बघा प्रॅक्टिकल आहे, मी काही गप्पा हाणत नाही. आता उशाला उशी नाही आहे, आता मोबाईलच उशाला घेऊन झोपायलेत पोरं. अये तुमचं पोरग झोपल्यावर मोबाईल लपून ठेवून बघा, सकाळी उठल्यावर ते डोळे नंतर उघडतं, आधी मोबाईल चापतं. इतकी त्याच्यामध्ये वश झालेले आहेत. सगळ्यात जास्त मणक्याचे आजार जर कोणामुळे होत असतील तर त्या मोबाईलमुळे होत आहेत. डोळ्याची दिसण्याची क्षमता कमी झालेली आहे. आणि आज जर ही परिस्थिती असेल, दोन हजार तेरा नंतर मला वाटतं अकरा वर्ष नाही झाले अजून अँड्रॉइड लॉन्च होऊन, बरोबर आहे का? मी काय खोटं बोलतोय? अकरा वर्ष झाले अँड्रॉइड लॉन्च होऊन, ठीक आहे. त्याच्यात two G, three G, four G, five G पर्यंत आपण त्याच्यामध्ये अपडेट करतोय, ते बद्दल काही मला म्हणायचं नाही. पण प्रॉपर लोकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत दोन हजार वीस उजाडलं होतं. वीस मध्ये प्रत्येकाच्या खिशात स्मार्टफोन आला. बटनाचा मोबाईल तुरळक जुन्या लोकांकडे आहे, आता ते राहिला नाही. अरे चार पाच वर्षात जर एवढं जग त्या मोबाईलनं एवढं गुंतून टाकलं असेल तर पुढचे दहा वर्षात काय परिस्थिती होईल याचा विचार करायला नको. आणि काय दुर्दैव आहे, रील्स बघतायत, रील्स बनवतात येडे आणि बघतात शहाणे. मान्य करता का? येडे लोक बनवतात, शहाणे लोक बघतात. माग तर पंखा पुसायची गरजच नाही, कोणी खुर्ची बसू लागले की दोन चार उचलायचे त्याला, लड्डू मुत्या स्वामी झालाच पंखा पुसायला तयार. काय दुर्दैव आहे.
बरोबर आहे. जर ही परिस्थिती जर असेल तर ऐका, पूर्वी शहाणी माणसं व्हिडिओ बनवायची आणि येडी माणसं बघायची आणि येडी माणसं शहाण्याचं ऐकून शहाणी व्हायची. आता शहाणे जर येड्याचं ऐकत असतील तर येडं व्हायचंय का काय, हा सुद्धा फार मोठा विचार करण्याजोगा विषय आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, जग काय करतंय, जग कुठं चाललंय ह्याच्यापेक्षा मी माझी जबाबदारी रिस्पेक्टली किती पार पाडतो, माझी कुटुंबाप्रती काय जबाबदारी आहे, माझी गावाप्रती काय जबाबदारी आहे, धर्माबद्दल देशाबद्दल माझं काय कर्तृत्व आहे, देवाबद्दल मी कधी काही, ऐका ना, देवाकडून सगळं मिळावं ही प्रत्येकाची अपेक्षा आहे, पण मी भगवंताला काय दिलंय किंवा काय द्यायला पाहिजे ह्याचं आत्मचिंतन कधी झालंय का? मला देवाने सगळं काही दिलं पाहिजे हा विचार प्रत्येकाचा आहे, त्यांना दिलंच पाहिजे, तुम्हाला त्याच्याकडून अपेक्षा आहे त्यांनी पूर्ण केलीच पाहिजे. पण कधीतरी मी सुद्धा माझ्या भगवंताला काहीतरी दिलं पाहिजे याचा विचार आणि देवाला तुमचा पैसा लागत नाही बरं, मी नाही बोलत, महाराज म्हणतात काही न लगे एक भावाची कारण, भाव लागतो फक्त, लक्षात ठेवा. म्हणून या गोष्टी पाळणं गरजेचं आहे. आपण किती वर्ष सप्ताह केला याच्यापेक्षा आपण सप्ताहातून किती त्या ठिकाणी मिळवलं आणि आत्मसात किती केलं हे फार गरजेचं आहे बरं का, याच्याकडे लक्ष ठेवा. मग काही साधन बघा, आता अभंगामध्ये प्रवेश करत असताना फार बारीक बारीक गोष्टी मला पूर्ण कल्पना आहे बरं, की तुम्हाला फार चिंतन लागतं, पण जाऊ द्या ना, पंचपक्वान्नाच्या ताटात ठेशाला सुद्धा महत्व असतं बरं. हा, समजून घ्या, तुम्हाला कळालं असेल तर, नाही तर जाऊ द्या. ऐका, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संताचे उपकार प्रतिपादित करतात, संताचे उपकार सांगतात. पण उपकार सांगत असताना हा अगोदर उपकार म्हणजे काय हे कळून घ्यावं लागेल का नाही आपल्याला महाराज? उपकार म्हणजे काय हो? उपकार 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 म्हणजे काय? तर ऐका, एखाद्या व्यक्तीनं आपली मदत करावी त्याचे मानावे अजिबात नाही मानायचे. मदत करणे म्हणजे उपकार नाही. आणि जर मदत करणे म्हणजे उपकार असेल तर बघा तुम्ही, तुम्हाला कोणताच बाजार जवळ नाही, नाही सांगितलं असतं उदाहरण. तुमच्या गावात यायचं म्हणलं की महाराजाला तीन चारदा चुकून यावं लागतं गावात. खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा मला गावात आल्याशिवाय कळाला नाही. पण चांगली गोष्ट आहे महाराज, गाव जरी बाहेरून येताना कसं असेल पण गावातल्या माणसाचे चेहरे मात्र प्रसन्न आहेत. हे तुमच्यामध्ये असणारा अध्यात्माचं महाराज वलय आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. नाही तर शहराजवळचं गाव इतके तोंड जळमट करतात महाराज की क्या बात आहे का नाही, जशी तोंडावर गौरी फुटली महाराज, लक्ष नाही. पण असं नाही, प्रमाण घ्यायचं नाही म्हणून हात केला बरं का, नाही तर महाराज तयार आहेत आमचे. इकडे लक्ष द्या, आता माझ्याकडे लक्ष द्या. एक व्यक्ती बाजाराला गेला, उपकार म्हणजे मदत म्हणजे उपकार नाही हे पटवून देतो तुम्हाला. एक व्यक्ती बाजाराला गेला आणि त्याच्या पाठीमागून एक देशप्रेमी आला. देशप्रेमी कळतो का तुम्हाला?
देशप्रेमी कळतो ना? हा, तुम्हाला प्रमाण नाही कळायचं पण देशप्रेमी रट्ट्याला कळतो. हा, हे लक्षात घ्या. त्या पेनारानं बाजाराला गेलेल्या माणसाला शंभर रुपयाची मदत मागितली. आता ऐका, त्या व्यक्तीनं या व्यक्तीला शंभर रुपये दिले. मदत करणे म्हणजे उपकार असेल तर या व्यक्तीनं त्या व्यक्तीवर काय केले? उपकार केले. पण ऐका ना, तो ते शंभर रुपये घेऊन गप नाही बसला, त्याची पिऊन आला. आता उपकार नाही झाले, मग पाप झालं पाप. आणि ते पाप नुसतं पापच राहिलं नाही का? कारण तो पेला ते झालं पाप, घरी येऊन त्यानं बायकोला मारलं ते झालं महापाप. सासरवाडी गावातलीच होती, बायकोनं बापाला फोन केला आणि चार पाच जणांनी याला बदललं. आता हे कोणतं पाप मला नाही माहित, पण चला, हे मदत करणे म्हणजे उपकार नाही, मान्य केलं. मदत म्हणजे उपकार नाही. मग महाराज सांगा ना, उपकार कुणाचे मानावे किंवा उपकार कशाला म्हणतात? महाराज म्हणतात, एखाद्या व्यक्तीनं आपली मदत करावी, एखाद्या व्यक्तीनं आपली मदत करावी आणि त्या मदतीतून आपलं हित व्हावं त्याचे मानावे उपकार. ऐका ना, मदतीचं रूपांतर हितात होणं त्याला म्हणतात उपकार. लक्षात आलं? हित झालं पाहिजे तर उपकार. मग या अभंगामध्ये तुकोबाराय संताचे उपकार मानतात. आता चार प्रश्न महत्वाचे आहेत. पहिला प्रश्न, संत उपकार करतात का? फर्स्ट क्वेश्चन आहे, पहिला प्रश्न आहे, संत उपकार करतात का? दुसरा प्रश्न, संत उपकार का करतात? फक्त काची जागा बदलली, व्याकरण कळत असेल तर काची जागा बदलली, शब्द तेवढेच आहेत. तिसरा प्रश्न, संतच उपकार करतात का? फक्त संताच्या पुढे चकारार्थी लावला, प्रश्नच बदलला. आलं का लक्षात? सारखेच आहेत तिन्ही शब्द. संत उपकार करतात का? संतच उपकार करतात का? संत उपकार का करतात? आणि शेवटचा प्रश्न, संत उपकार किती करतात? चार प्रश्नाचे उत्तर झालं आपलं कीर्तन. संत उपकार किती करतात? तुकोबाराय म्हणतात किती करतात? अरे जेवढे मायबाप करत नाही तेवढे करतात.
केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माया, तरी म्या त्यांचे देखिये पाय, दिले अक्षया भयदान गाय. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माया, धर्मे त्यांचे देखिये पाय, केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्याचे देखिले पाय, दिले अक्षय भयदान. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्याचे देखिले पाय, दिले अक्षय भयदान.
ऐका, संत किती उपकार करतात माहित आहे? जेवढे तुमचे आणि माझे मायबाप सुद्धा करू शकत नाहीत. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय. माय बापापेक्षा संत जास्त उपकार करतात. किती करतात कळालं. ऐका बरं, विनोद सांगायला काही लागत नाही बरं. येडेवाने हसलं तरी विनोद होतो. लक्षात आलं का? शब्दाचा विसंवाद झाला की विनोद होतो. हसवायला काही लागत नाही महाराज. हसवायला येड्यावानी बोलावं लागतं आणि चिंतन सांगायला अभ्यास करावा लागतो महाराज. पण दुर्दैव सांगू, तुम्ही काय केलं तुमच्या कानाचे चोचले पुरवण्यासाठी? महाराष्ट्रातले आणि वारकरी संप्रदायातले गाथा पाठ असणारे कीर्तनकार तुम्ही घरी बसवले महाराज. याच्यापेक्षा काय दुर्दैव. घरी बसवलंय का? संसारातल्या पांचट गप्पा ऐकाव्या वाटायला लागल्या. ऐका, विनोद केला पाहिजे, येत असतो ना. ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा अनेक दृष्टांत दिलेत ना, दिले नाही असं थोडंच आहे. आपण त्याच्याकडे पण काय झालं, नाही हसविलं की पुढच्या वर्षी बलित नाहीत लोक, बलित नाहीत, फुले आणते त्याच्यावर याची तारीख कट काऊन म्हणे यांना हसविलंच नाही. मग नाही हसून का आमचे लेकर बाळ उपाशी ठेवावं का? म्हणून हसवावं लागतं महाराज. ही दुर्दैव.
हसू नका तुम्ही, हसू नका, हसू नका
हे नका तुम्ही हसू नका,
तुम्ही, हसू नका. भूत सभेची कारटी, विद्येत गवऱ्या चोरटी, सोबती तारा कुमाराची राटी. हसू नका तुम्ही, हसू नका, हसू नका तुम्ही, हसू नका,
हसू नका तुम्ही हसू नका,
हसू नका तुम्ही, हसू नका.
हसू नका तुम्ही हसू नका. टाळ्या वाजव ना जरा. टाळ्या वाजविण्याचे तीन फायदे आहेत, तुम्ही जाऊ द्या बाकीचं, फायदे सांगतो. पहिला फायदा, झोप येत नाही. दुसरा फायदा, थंडी वाजत नाही. आणि तिसरा फायदा, दहा पाच कमी दिले तर वाईट वाटत नाही. बाकी दुसरं काही काही नाही. इकडे लक्ष द्या. ऐका, हसायचं मला ठीक आहे, तर नाही इलाज आहे.
संत बघा, आपल्याला पुढं पुढं चालून मी थोडंसं दहा पाच मिनिटं स्पेशल त्याच्यासाठी आपण कार्यक्रम ठेवू, कारण हास्य कॉमेडीच्या हास्य जत्रामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं, बोलवलं होतं मला, पण मी गेलो नाही. का गेलो नाही? शिवलीला पाटील बिग बॉस मध्ये गेलती, लोकांना लय शिव्या दिल्या म्हणून म्हणलं आपल्याला जायचंच नाही, आपल्याला जायचं नाही म्हटलं बाबा, आपलं हे बरं आहे म्हणून मी गे- गेलो नाही. ऐका, म्हणजे मला काय सांगायचंय तुम्हाला की हसवणं अवघड नाहीच आहे. आता आहे का नाही तर हसवायला आपला गोलीगत धोका आहे का नाही? पुकीट टेंगुळ, हे संपला विषय, हे कळतंय तुम्हाला. आता ऐका, संत उपकार किती करतात? माय बाप जेवढे करत नाहीत तेवढे संत उपकार करतात. कळालं एका प्रश्नाचं उत्तर. महाराज तुमचा अजून एक प्रश्न आहे, कोणता? संत उपकार का करतात? महाराज म्हणले का करतात? त्याच्यासाठीच आले ना येथे.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. वैकुंठवासी आलो याच कारणासी.